नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हिंदू धर्मात पवनपुत्र हनुमानाला विशेष महत्त्व देण्यात आलंय. अडचणींच्या काळात हनुमान आपल्या भक्तांसाठी धावत येतात अशी मान्यता आहे. शिवाय हनुमान भगवान शंकराचे अवतार आहेत आणि त्यांना जर आपल्याला प्रसन्न करायचे असेल तर हनुमान चालिसाचं खूप जास्त महत्त्व सांगण्यात येतं. हनुमान चालिसाचं पठण केल्यानं हनुमान यांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त तर होतेच, याचबरोबर हनुमान चालिसाच्या पठणानं आपल्या आयुष्यातील दुःखसुद्धा कमी होण्यास मदत होते असंही म्हटलं जातं. याही व्यतिरिक्त हनुमान चालिसाच्या पठणानं काय फायदे होतात आणि हनुमान चालिसा पठणाची योग्य वेळ कोणती, चला जाणून घेऊया. भगवान श्री हनुमान हे भगवान श्रीरामांचे सर्वात मोठे भक्त आहेत. श्री हनुमान चालिसात या गोष्टीचा उल्लेखही आहे. शिवाय श्री भगवान हनुमानाला महादेवाचं रूपही मानलं जातं. जर तुम्ही पूर्ण भक्तिभावानं त्यांची प्रार्थना केली तर भगवान हनुमान तुमच्या मार्गातील सर्व अडचणी दूर करतात. आपलं मन अस्वस्थ असेल तर हनुमान चालिसाचं पठण नक्की करावं. यामुळे आपण दिवसभर आनंदी राहू शकतो असंही म्हणतात. जर तुम्हाला वाईट शक्तीपासून मुक्ती मिळवायची असेल तर हनुमान चालिसाचं पठण करणं फायदेशीर ठरतं. त्याचप्रमाणे ही हनुमान चालीसा उशाखाली ठेवून झोपल्यानं त्याचा फायदा होतो. याचबरोबर दररोज हनुमान चालिसाचं पठण केल्यानं भीतीपासून मुक्ती मिळते. आयुष्यात बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीला छोट्या छोट्या गोष्टींची भीती वाटू लागते. श्री हनुमान चालिसाचं पठण केल्यानं त्या व्यक्तीला कशाचीही भीती वाटत नाही असं म्हटलं जातं. याबरोबरच यश मिळवण्यासाठी तुमचा आत्मविश्वास खूप महत्त्वाचा असतो. बऱ्याच लोकांमध्ये आत्मविश्वासाचा अभाव असतो, यामुळे त्यांना यश मिळवता येत नाही. म्हणूनच दररोज हनुमान चालिसाचा पाठ करावा. यामुळे आपला आत्मविश्वास वाढण्यास मदत मिळते. श्री हनुमान चालिसाचं पठण केल्यानं व्यक्तीला आर्थिक त्रासातून सुद्धा मुक्ती मिळते. जर तुम्हाला कर्जामुळे त्रास होत असेल तर दररोज हनुमान चालिसाचं पठण करावं. असं केल्यानं आपली आर्थिक स्थिती सुधारण्यास प्रारंभ होतो असं म्हणतात. याचबरोबर रोज हनुमान चालिसाचं पठण केल्यानं कोणत्याही प्रकारच्या कामात अडथळे येत नाही. माणसाला प्रत्येक कामात यश मिळू लागतं. रोज हनुमान चालिसाचं पठण केल्यानं नकारात्मकताही दूर होते आणि सकारात्मकतेचा आपल्यामध्ये संचार होत असतो. जो व्यक्ती नियमितपणे हनुमान चालिसाचं पठण करतो त्याला हनुमान स्वतः संरक्षण देत असतात असं सांगण्यात येतं. रोज हनुमान चालिसाचं पठण केल्यास अगदी मोठे आजारही बरे होतात. जो व्यक्ती दररोज हनुमान चालिसाचं पठण करतो तो आजारांपासून दूर राहतो. हनुमान चालिसाचे नियमित पाठ केल्यानं सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होण्यास मदत मिळते. हनुमानजींच्या भक्तांवर कोणाचीही वाईट नजर पडत नाही असं सुद्धा म्हटलं जातं. याबरोबरच पुराणांच्या मते हनुमान चालिसाचं सकाळी किंवा संध्याकाळी वाचावी. सकाळी अंघोळ करून नंतर हनुमान चालिसाचं पठण करावं. जर तुम्हाला संध्याकाळी श्री हनुमान चालीसा वाचायची असेल तर तुम्ही स्वच्छ अंघोळ करून त्याचं पठण करू शकता. याचबरोबर कोणत्याही प्रवासापूर्वी हनुमान चालिसाचं पठण केल्यानं अपघाताची भीती राहत नाही अशी मान्यता आहे. त्यामुळे कोणत्याही प्रवासाची सुरुवात तुम्ही हनुमान चालिसानं करू शकता. जय श्रीराम. धन्यवाद.